बघ ती वरली पण पिल्ली कशी आहे ती आणि खाल्ली पण कशी आहे ती.
आता काय करायचं मग, द्यायचं काय सोडून शेणा कुठं?
काय डुप्लिकेट माल आहे, नुसता पैशाला काम नव्हतं म्हणून काम लावलंय.
काय करायचं आता, मला माहित होतं बघा सपान पडलं होतं, काय करायचं असू द्या आता. काय
4 महिने झालं पिल्ली सांभाळती, 50 ग्रामची पिल्ली नाही ती. आणि ती 8-10 दिवसाची पिल्ली मित्रांनो बघा कशी दिसते ती एकदम.
खात्याची
हे बघा कशी आहे ती, एकदम मस्त देखना माल आहे का नाही, प्युअर गावंडाळू आपल्या कोंबडीनं काढलेली पिल्ली ती. आणि हे बघा बुसकापुरी हिनं घेतलेला 2000 रुपयाचा माल राहिलाय 30, 30 बी नाही 29 आहे ती आता.
ती पण मॅच काढली ती पिली.
कोंबडीनं काढली ती का तो काढली ती?
अहो कोंबडीनच काढली ती, पण म्या बसवली तेव्हा कोंबडीनं काढली ना.
मग असं कोण म्हणायचं का पिल्ली म्या काढली ती म्हणती, म्हणलं आईला अवघडच झालं बघा.
आता माणसं कुठे पिली काढते ती काय?
हा?
हा मला तसं म्हणायचं नव्हतं, लय आडवं लावत जाऊ नका रामधर्माच्या पाऱ्यात.
रामा धर्मा पाऱ्यात नीट बोलावं सकाळ सकाळ.
हे लावलंय काम नका म्हणायचं असतं, तवाच घेऊ नको बाई, चांगलं नाही.
मित्रांनो काय का म्हणा ना, बायासनी सांगितलेलं पटत नाही बघा. बायांना वाटतं हां आम्ही काय करायला लागलोय तुम्हाला नको वाटतं. यांची लय आशा असते हो, आशा कशाची असते? 4 कोंबड्या झाल्या, एखादा कोंबडा ऐकला 400 आलं, 1000 आलं, 2000 आलं, मला कुठं ग्राम एक सोनं घ्याय येईल, कुठं मला पायातल्या पट्ट्या घ्याय येईल. त्यांची ती काय म्हणायचं पिगमीचा डबाच ती कोंबड्या असते त्या, कोंबड्या शेळ्या.
असं आहे, असं आहे. कधी तुम्हाला शेळीचे पैसे देत ना.
हं. कुठं पिठाच्या डब्यात ठेव, कुठं भरण्यात ठेव, या असल्या बाया करते त्या बघा व्यवसाय.
तर आम्ही आम्हालाच खातोय बघा, गुलाबजामुन आणून खातोय, बासुंदी आणून खातोय, लॉलीपॉप आणून खातोय, आम्ही खातोय आणून शिना. नडी
बासुंदी तर आवर्जून खावा, बाकीचं ना खाऊ नका.
हो, मला काय बासुंदी विकत आणायची गरज नाही, माझ्या घरी मस्त आहे, मला विकत आणायची काय सुद्धा गरज नाही, कळलं?
मस्त कुणी आणली?
मी आणली फकडीनीनं.
कशाची जीव आणली ग फकडीनी तू?
नवऱ्याच्या जीवावर आणली फकडीनीनं.
नवरे जेव्हा म्हणजे मस्त नवऱ्याची, पण आणली फकड्यान.
हा आणि त्याला सांभाळतंय, खाया पियाय, त्याचं शान घाण वैरण काडी कोण करतंय? तुम्ही करताय?
मग कोण करतंय?
मी करते फकडीन.
बरं झालं की आजपासून गया बी तुझ्या जायते ना फकडीनी.
आ सगळं आता कोण करतंय? मीच करते की. गयाचं कोंबड्याचं काय देता तुम्ही मला? कोंबड्याचं आला कोंबडा गिरायक आलं की 400-500 आलं की बघू बाजार आणायचा, देतेच नाही मी का ठेवते घडीला घडी लावून, घडीला घडी लावून.
आणि का करायचं मला तुझं पैसे घेऊन?
आ बोलता
काय मित्रांनो तुम्हाला सांगायचं आहे, कुठं साड्यांच्या गाड्यात, कुठं त्या कपाटाच्या ड्रावरच्या बिचीत अशी बाई लपून पैसे ठेवते बघा ही.
लपवून जर मित्रांनो ठेवलं, परपंचाला प्रत्येक बायको ठेवतच असते. ज्यावेळेस अडचण मोठी येते त्यावेळेस ती बायको ती पैसे काढून देते. तिच्यापाशी काय असं
मग ही पिली घेताना का दिली नाही तो 2000 रुपये? तुला 2000 टेंबा माझ्या घरावर कशा पाय ठेवला?
ठेवला मी टेंबा ना, घ्या की कापून खावा मग एक एक.
हं? त्याच्या आईचा मुंडका ह्या पिल्ल्याचं काय कापून खावं?
आ काय तुम्हाला कापून खावा वाटेल ते खावा, फुल परवानगी माझी.
हो
आ हो
जाऊ द्या मित्रांनो, फुल परवानगी ही आपल्याला प्रूफ तर आहे. आता अजून 6 महिन्यानं 7 महिन्यानं मोठी होतील. काय नाही, मी ओंकार दोघं शेज लावणार.
ती 7 महिने सांभाळा नाहीतर वरीच सांभाळा, ह्याचं वजन वाढतंय मला तर काय गॅरंटी वाटत नाही. आ ह्यांना रोज भरड टाकते, खायचं तांदूळ रेशनला आणलेलं तांदूळ व इथं भेटत नाही तर म्हणून माहेरनं गटुडीच्या गटुडी आणते ती, माझा बाप आणून देतोय तांदूळ, ती टाकते ह्यांना. अहो लेकरासनी खाय ठेवत नाही पण ह्यांच्या गाडीला घालतीय तरी दोड मोठी होईना ती. आ मकाचा भरडा घालतीय तरी पण मोठी होईना ती. ती माझी पण 10-12 दिवसाची सुद्धा पाय पिली नाही ती, ती टुमटुमीत कसली पिली झाली ती बघा. हा
त्यात एक काळं उपार्ट आहे का ही?
उपार्ट जाय घ्यावं एक काळ पिलू,
घेबर हातात बघू कसं आहे उपार्ट.
उपार्ट उपार्ट पकाचं पिलू म्हणते त्याला व. लप चला काय ती बाई कोंबडी टोचे हाणती या पिल्यासने हात लावायला लागली की. कुठे गेलं होती आता?
ती नव्ह तिथं आहे.
कोंबडी लई चला काय बाई उपार्ट येते पक हाय का? थांब की बाबा तुला नाही काय करत, तलंग आहे बघा ही.
होय,
आता काय नाही तुमच्या सगळी उपारट्या पकाचीच होती ती, आता काय खरं नाही.
असू द्या.
एक उपारट्या पकाचं असलं की त्यात निमेला निमे बघा मित्रांनो उपारट्या पकाचीच होती ती. एका कोंबडीनं मित्रांनो लय भारी केलं बघा, कोंबड्या नव्हत्या किती, माझ्या कोंबड्या काना काना कापून खाल्ल्या बिचाऱ्यानं, कोंबड्या नव्हत्या मला. अहो एक दिवशीच माझ्या कशानं कोंबड्या 4 मेल्या, काय खाल्लं नष्ट बघा त्यांनी, 4 मेल्या, लय वाईट वाटलं. काय करायचं मेल्यावर दिल्या टाकून शिना, गटीकभर रडली रडली, वाईट वाटतं व. परपंचाला कुठं का होईना उभा राहतं, 400-500 रुपये आलं तर काय तर कुडूक मुडूक भागतं घरातलं. म्हणून शिना बायला कोंबड्या शेरड लागते ती. आणि ह्यांना काय वाटतं, बाय कोंबड्या इकते शेरड इकते आणि साडीच्या घडीत पैसे घालून ठेवते. अशी बाय करत नसती. मग सोनं करायचं असतं म्हणजे आजपर्यंत मी सोन्यानं मडली असती की. काय आहे मला सोनं योगा ही, एवढं सोनं आहे योगा ही, ही ही योगा ही.
किती वर्ष झाले शेळ्या एक सांभाळते तू?
हा
किती ऐकले शेळ्या?
आणि मला म्हणते तर सोनं करते नाणं करते, सोनं केलं असतं म्हणजे मग मला किती सोनं झालं असतं. हा
स्वस्त आहे होय सोनं करायला. तू कमवायची 200-400 रुपये, त्यात एक छटाक तर सोनं येतंय का?
अहो मगाशी तुम्हीच म्हणला की, आ तुम्हीच म्हणला की.
हा मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे हे जर कारभार कसा आहे बरं का, ठेवायचं असं दाबून आला पप्पा कमी आहे दे 100-200 काव्या पैसे दे म्हणली. हळू नवऱ्याला माहीत होता पप्पाला द्यायचं 400-500. या असल्या कारभाराने हिच्यापाशी पैसा राहणार आणि सोनं नाणं करायचे.
हो मित्रांनो, आई बाप कुठले पण लेकीला अप्रूप असतो. मला काय ते पैसे मागत नाही ते, पण जाताना मी 200-300 रुपये देते का तर आमच्या आईला मासं लय आवडतात. मग जाताना आईला बाबा मासं घेऊन जा म्हणत, म्हणजे घेऊन जावं म्हणत असते.
कारण की आईला आईचं वाईट वाटतं व लेकीला आईची माया लई येते. मग माझ्या आईला मासं लई आवडतात. मग मला वाटतं आपल्याला एक तर जाणं होत नाही, तिला चांगला वांगळा घास घालणं होत नाही. मग आपला बाप येतो गाडीवर, बापापाशी एक 200 रुपये दिलं म्हणजे बाप माझा जाताना मासं घेऊन जातो. मग काय वाईट केलं मी सांगा? लेकीचं तेवढं पण कर्तव्य नाही का? तेवढा पण हक नाही का आपल्या आईला द्यावं दोन पैसे, काय तर आणून खा म्हणा, एवढा पण हक नाही का? का कायमची तुम्हाला त्यांनी देऊन टाकली या इकली काय?
हम्म. इकली. हं.
आ होय, लहानाची मोठी करायचा, रजाचा गज करायचा आणि जावायच्या हवाली करायचा.
हं. हा.
आ आणि जावाय काय काय आहे जावाय?
काहीच नाही.
कुचक पाद्र बोलायला हाय जावाय निसता. हो.
कुठला सासरा आणि कुठली सासू मी ओळखत नाही त्यांना.
आणि ना का नसं ना कुठला सासू कुठला सासरा, सासू सासऱ्याबद्दल बोलायचं नाही. माझ्या आई बापाबद्दल अजिबात एक शब्द सुद्धा काढायचा नाही तोंडात, कारण की बोलायचं नाही.
तोंडात ना म्हणजे साठवलेलं गाबाळ तू त्यांना द्यायची म्हणल्यावर तुला काय का म्हणावं?
तुम्हाला मी अजून पण सांगते काय, एक शब्द पुढं जर बोलला तर माझ्या इतकं वाईट नाही कोण.
हं? तुझ्या इतकं वाईट नाही म्हणजे तू आहेच कुठं चांगली. त्या धनोऱ्यापेक्षा कडू झार आहे.
अजिबात माझं खाऊन बघितली का मला कडू आहे म्हणताय सकाळ सकाळ?
खायला तुला काय?
पण चांगला असता असता काढू बोलता तुम्ही.
तुझं दररोजची नाटकं झाली ती असली.
तुमची नाटकं चालू आहे ती म्हणून शिना तुम्ही आता असलं चालू केलंय. एवढं गुरावणी काम करती, सगळं हँडल करती, तरी तुम्ही तसं कुचकं पादर बोलताय.
हं?
तुमच्या काय जुळीत धोंडा पडलाय 200 रुपयानं?
हा, 200 200 200 दररोज किती पैसे जाते?
काय तुम्ही दिलं का मला? माझे मी कष्टानं करते ना. कधी काय माझा बाप रोज येऊन बसतोय का तुमच्या दारात? कोणी यायचं?
आळलं बघा ह्या आई घर 2000 ठेवला टेंबा आलं तर कामाचं पैसे तेवढं घालवून ठेवलं. काम नव्हतं, बसू बसून बावा आलं डालगं घेऊन, ओ या भाई, ओ या भाई.
अहो मी
करल ती म्हणजे अर्धी कुडूक आहे बरं का.
पूर्ण कुडूक नाही का, अर्धी कुडूक आहे
अर्धीच कुडूक आहे ती, कारण बसतच नाही एका जाग्याला, उठून पळतंय.
मी. पण मला एक सांगा मित्रांनो, तिच्यावर नंबर नाही मला.
तिच्या हाय एक दिवशी नंबर.
तुम्ही बोलता बोलता का असं कुचकं पात्र बोलता?
तर मित्रांनो, ही पिल्ली आमची कशी आहे ती सांगा. हिला आलंय भांडणाचं पेत, पण आता हिच्या संग भांडणच करायची. हिला मध्ये सुनकी सोडली होती, आलता हिचा बाप म्हणून घेतलं सांभाळून. पण आता हिचा बाप येऊ, आजा येऊ ना, आजी येऊ ना, पणजी येऊ, हिला सोडतच नाही.
बापाची गरज नाही.